मुरबाड तालुक्यातील देवगाव गावात काल यसदा सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्य आणि भरत दळवी युवा विकास मंच मुरबाड विधानसभा यांच्या माध्यमातून मोफत आरोग्य शिबिराच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी यसदा सामाजिक संस्थेचे सचिव शशिकांत खंडागळे, जिल्हा परिषद देवगाव शाळेच्या मुख्याध्यापिका दीपश्री इसामे, डॉक्टर श्रीकांत वंजारी, कार्यक्रमाचे समन्वयक पत्रकार भरत दळवी, शाळेचे शिक्षक एकनाथ देसले, सीटू संघटनेचे मुरबाड तालुकाध्यक्ष दिलीप कराळे, राजेश पाटील, लक्ष्मण भांडे यांच्या उपस्थितीत या शिबिराचा शुभारंभ करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये आलेल्या सर्व मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. जिल्हा परिषद देवगाव शाळेने नाट्य स्पर्धेत जिल्ह्यात प्रथम क्रमांक प्राप्त केल्याबद्दल यावेळी 35 नाट्य कलावंत विद्यार्थी यांचा सन्मान करण्यात आला. शैक्षणिक साहित्य देऊन यावेळी विद्यार्थ्यांना सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमात शाळेला भरत दळवी युवा विकास मंच मुरबाड विधानसभा यांच्या वतीने छत्री भेट देण्यात आली. शाळेच्या दोन रूमला ट्यूबलाईट जाहीर करण्यात आली. कार्यक्रमात मुख्याध्यापिका दीपश्री इसामे आणि शिक्षक आणि लेखक एकनाथ देसले यांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमासाठी गावातील ग्रामस्थ शिवाजीराव हेही उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी यसदा संस्थेचे बंदिश सोनावणे, नारायण जाधव, सतीश तायडे हेही उपस्थित होते. कल्याण लाईफलाईन हॉस्पिटल बिर्ला गेट आणि तुलसी I hospital Nashik यांच्या माध्यमातून यावेळी आरोग्य शिबिर संपन्न झाले. यावेळी गावातील ग्रामस्थही उपस्थित होते. गावचे ग्रामस्थ रामराव लिहे हेही उपस्थित होते. यावेळी आरोग्य शिबिराला ग्रामस्थांचा चांगला प्रतिसाद लाभला. या कार्यक्रमामध्ये देवगाव गावचे सरपंच स्वप्नील तुपे यांना वाढदिवसानिमित्त सन्मानित करण्यात आले.
काय चेक केलं?
हे डोकं दुखतं.
हो काय, कसं वाटलं इथे शिबिरात?
आ?
शिबिरात येऊन कसं वाटलं?
कसं वाटलं?
काय डॉक्टरांनी केली का तपासणी वगैरे?
मलम दिली का लावला मी तुला.
काय होतंय?
डोकं चमकत.
यसदा संस्था भरत दळवी विकास मंच देवगाव गावात आज तुमच्या इथं स्वतः डॉक्टर आलेत बघायला तुम्हाला इथं स्वतः. कसं वाटतंय?
कसं वाटतं?
बरं वाटतंय का?
मग दुसरा काय खाल्ला नाही घालला त्या कसं समजत लगेच.
हां.
हां, काय गोळ्या दिल्या?
औषधं दिलेत का?
त्या गोळ्या दिल्या आणि डोक्यांच्या डोकं चमकत नाही.
अच्छा, पाय दुखतात.
डॉक्टर कसे वाटले? डॉक्टर व्यवस्थित समजून सांगतात का?
सांगतात ना, तपासला तिथं याच्यात रोजच सोनोग्राफी करायला आता एवढी वर्ष झाली तिथून करते, काय फरक नाही.
Video reporter Bharat Dalvi, KTV news, Murbad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.